शिरोळ तालुक्यात जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर, जनावरांच्या चाऱ्यासाठी शेतकऱ्यांची कसरत. महापुराचं पाणी येऊन गेल्यामुळे शिरोळ तालुक्यातील सर्वच भागांमध्ये जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय.
शिरोळ तालुक्यात पुराचं पाणी दोन वेळा येऊन गेल्यामुळं नदीकाठी तसेच शेतीमधील ऊस पीक क्षेत्रात पाणी राहिल्यानं सध्या शेतकऱ्यांना जनावरांच्या ओल्या चाऱ्याची टंचाई भासत आहे. पुराचं पाणी राहिल्यामुळं नदीकाठचं गवत शेती पाण्याखाली गेली होती, त्यामुळं गवत पूर्णपणे कुजून गेलंय. तर ऊस शेतात पाणी राहिल्यामुळं ऊस वाळून गेलाय. अशा अवस्थेत शेतामधून निघणारा चारा उपलब्ध नसल्यानं शेतकऱ्यांना चारा विकत घेण्याची वेळ आली आहे. चारा उपलब्ध होत नसल्यानं वैरण अड्डेही ओस पडल्याचं जाणवत आहे. जी काही थोडीफार वैरण येते तिचा दरही गगनाला पोहोचलाय. उदगाव येथे तर गवत 100 रुपये पाचुंदा असा विकला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्याला जनावरे सांभाळण्यासाठी मोठी कसरत करावी लागतीये. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, उदगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.